नाही, अशोकराव चव्हाण हे किती बेमान आहेत हे आज त्यांना सिद्ध करून दाखवलेलं आहे. बरोबर आहे. खऱ्या अर्थानं या देशाचे, या राज्याचे माजी मुख्यमंत्री, देशाचे माजी गृहमंत्री, संरक्षण मंत्री, ज्येष्ठ नेते दिवंगत शंकररावजी चव्हाण साहेब, खऱ्या अर्थानं यांच्या मी तर म्हणेल नावाला कलंक. काय अशोकरावांनी ही कृत्य करायला पाहिजेत नव्हते. अशोकरावांनी काँग्रेस सोडायला पाहिजेत नव्हती. उभ्या आयुष्यामध्ये अशोकराव चव्हाणांना काँग्रेसनं एवढं काही दिलं, एवढं काही दिलं, ते मा मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या काँग्रेसच्या नेत्याला एवढं काही मिळालेलं नाही. दोन वेळेस मुख्यमंत्रीपद मिळालं, बाकीचे राज्यमंत्री होतेच होते, पण म्हणजे जवळजवळ वीस पंचवीस वर्षे मंत्री होते. आणखी अजून काय पाहिजेत? आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा ते अचानक काँग्रेस सोडतायत, भारतीय जनता पार्टीमध्ये जातात, याचाच अर्थ असा आहे की हे भ्रष्टाचारी होते, यांनी घोटाळे केलेले आहेत, यांच्याकडे बेसुमार प्रॉपर्टी आहे आणि ही बेसुमार प्रॉपर्टी वाचवण्यासाठी अशोकराव चव्हाण हे भारतीय जनता पार्टीमध्ये गेले हे सिद्ध झालेलं आहे.
तर यामुळं सर नांदेड, हिंगोली मतदारसंघामध्ये फरक पडेल.
हे बाई, लक्षात ठेवा, काहीही फरक पडणार नाही. एखाद्या एखाद्या घरातला एखादा करता हरता पुरुष एखादा अचानक ॲक्सिडेंटली तो दिवंगत झाला म्हणजे ते घर किंवा त्या घरातले पूर्ण व्यवहार बंद पडतात का? पण पार्टी मोठी आहे, अशोकराव मोठे नाहीत. आणि अशोकरावला मोठं कोणी केलं तर पार्टीनं मोठं केलं, काँग्रेसनं मोठं केलं. त्याच्यामुळं अशोकराव किती मोठे आहेत, किती ताकदवार आहेत ते आता भारतीय जनता पार्टीला थोड्याच दिवसात कळून जाईल.
महाविकास आघाडी अशोकरावांना झुंज देणार.
आम्ही जरूर देऊत ना. आमच्यासमोर अशोकराव आले काय आणि अजून कोणी आलं काय, आम्हाला त्याचा गम नाही आहे. जो कोणी आमच्यासमोर महाविकास आघाडीच्या समोर येईल त्या ठिकाणी आम्ही बिलकुल झुंज नाही, पराभव करू त्यांचा. आम्ही पराभव आम्हीच नाही, जनता शंभर टक्के यांचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही.